NGTV world live एक विशेष रिपोर्ट. प्रकल्पग्रस्ताची हाक न ऐकली गेली, शेवटी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलावं लागलं. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV world live या न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV world live या न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. फटाटेवाडी गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. फटाटेवाडी गावातील रहिवासी आणि प्रकल्पग्रस्त शेतकरी मिथुन धनुर राठोड यांनी NTPC प्रकल्पात रोजगार मिळावा या मागणीसाठी तब्बल 12 वर्षे संघर्ष केला, परंतु त्याच्या या मागण्या केवळ कागदापुरत्याच मर्यादित राहिल्या. वेळोवेळी अर्ज करून देखील ना रोजगार मिळाला ना वाढीव मोबदला मिळाला. मागील 12 वर्षापासूनचा मोबदला प्रलंबित, रोजगार मागितला पण त्याचा आवाज कोणालाच ऐकू आला नाही. याच मानसिक तणावातून शेवटी मिथुन धनु राठोडने आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले. त्याचे नातलग राजू राठोड यांनी NGTVशी बोलताना सांगितले की मिथुनने अनेकदा अर्ज केला, भेटी घेतल्या, आंदोलने केली, पण त्याची बाजू कोणीच ऐकली नाही. त्याच्या मृत्यूला जबाबदार कोण? हा फक्त एक मिथुन राठोड नव्हे, हा आवाज आहे प्रत्येक उपेक्षित प्रकल्पग्रस्तांचा, ज्याला सरकार व यंत्रणेने केवळ आश्वासने दिली, मदत नाही. NGTV world live प्रशासनाकडे मागणी करते, या मृत्यूला जबाबदार कोण? किती प्रकल्पग्रस्तांना अजून मरावं लागणार? या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.